फेब्रुवारी दोन हजार एकोणीस एक वेळ अशी आली होती की दोन अणुवस्त्रधारी शेजारी देश युद्धाच्या अगदी तोंडावर उभे होते. जवळपास एका आठवड्यासाठी संपूर्ण जगाचा श्वास रोखून धरला गेला होता. चला तर मग या विश्लेषणात आपण बघूया की ही धोकादायक परिस्थिती नेमकी कशी आणि का निर्माण झाली होती.
ही सगळी गोष्ट सुरू होते एका आकड्याने, चाळीस. फक्त एक आकडा, पण हाच आकडा या संपूर्ण संकटाचं मूळ होतं. हा आकडा होता पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या सी आर पी एफ जवानांचा आणि त्यांच्या ह्या बलिदानानेच ती ठिणगी पडली ज्याने दोन देशांना युद्धाच्या दारात आणून उभं केलं.
तर आपण हे सगळं कसं घडलं ते पाच टप्प्यांत समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी ती प्राणघातक ठिणगी, मग हवाई हल्ले, त्यानंतर आलेलं युद्धाचं धुकं, अर्थातच त्यामागचं राजकारण आणि राष्ट्रवाद, आणि शेवटी दोन्ही देशांनी विजयाचे दावे कसे केले तेही पाहू. ठीक आहे, तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून, एक प्राणघातक ठिणगी. बघूया की नेमकी कोणती घटना होती ज्याने या संघर्षाला तोंड फोडलं.
जेव्हा भारताने प्रत्युत्तर देण्याचा विचार केला तेव्हा त्यांच्यासमोर एकच नाव होतं, जैश-ए-मोहम्मद. ही पाकिस्तानमधली एक दहशतवादी संघटना आहे आणि त्यांनीच हल्ल्याची जबाबदारी घेतली होती. त्यामुळे झालं असं की भारताच्या कारवाईला एक स्पष्ट लक्ष्य मिळालं. आता बघा घटना किती वेगाने घडत गेल्या. चौदा फेब्रुवारीला हल्ला झाला. त्याच दिवशी जैशने जबाबदारी स्वीकारली. दुसऱ्याच दिवशी म्हणजे पंधरा तारखेला भारताने सडेतोड उत्तर देऊ असा इशारा दिला आणि एकोणीस फेब्रुवारीपर्यंत तर पाकिस्ताननी याच्याशी आमचा काही संबंध नाही असं म्हणून हात वर केले. म्हणजे बघा, काही दिवसातच वातावरण किती तापलं होतं.
बरं, आता वळूया दुसऱ्या भागाकडे, हवाई हल्ल्यांना प्रत्युत्तर. इथून पुढे संघर्ष जमिनीवरून थेट आकाशात पोचला आणि विशेष म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर ही पहिलीच वेळ होती जेव्हा दोन्ही देशांच्या हवाई दलांनी नियंत्रण रेषा ओलांडली होती.
आणि संघर्ष वाढला तो असा, सव्वीस फेब्रुवारीला भारताने थेट पाकिस्तानात जाऊन बालाकोटवर एअर स्ट्राईक केला आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान गप्प बसला नाही. दुसऱ्याच दिवशी सत्तावीस फेब्रुवारीला त्यांनी भारतीय हद्दीत विमानं घुसवली. म्हणजे ही एक प्रकारे थेट लष्करी भिडंत होती.
आणि मग या सगळ्या हवाई संघर्षाला अचानक एक मानवी चेहरा मिळाला, विंग कमांडर Abhinandan Varthaman. त्यांचं मिग ट्वेंटी वन विमान पाडण्यात आलं आणि त्यांना पाकिस्तानने ताब्यात घेतलं. आता विचार करा, हा फक्त दोन देशांमधला लष्करी संघर्ष राहिला नव्हता, एका भारतीय पायलटच्या जीविताचा प्रश्न होता आणि त्यामुळे तणाव प्रचंड वाढला.
पण जेवढ्या वेगाने तणाव वाढला तेवढ्याच वेगाने तो कमीही झाला.
पाकिस्तानने अभिनंदन वर्धमानांची सुटका केली आणि याला शांततेचा संदेश असं नाव दिलं. हा खरं तर एक खूप महत्त्वाचा टर्निंग पॉइंट होता. ह्याचमुळे दोन्ही देश एका मोठ्या युद्धाच्या अगदी काठावरून मागे फिरले.
ठीक आहे, तर आता येतो भाग तिसरा, युद्धाचं धुकं. म्हणजे काय? तर आकाशातली लढाई तर संपली होती, पण एक नवी लढाई सुरू झाली होती, माहितीची लढाई, सत्यासाठीची लढाई. कारण हा संघर्ष फक्त जेट विमानांनी नाही, तर बातम्या आणि दाव्यांनीही लढला गेला.
आता इथेच खरी गंमत आहे. बालाकोट हल्ल्याबद्दल दोन अगदी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. भारताचं म्हणणं काय होतं की आम्ही दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला आणि खूप मोठ्या संख्येने दहशतवादी मारले. आणि पाकिस्तान काय म्हणत होता की भारतीय विमानं आली आणि रिकाम्या जंगली डोंगरावर बॉम्ब टाकून गेली, काहीही नुकसान झालं नाही. आता यातलं खरं काय हेच एक मोठं कोडं बनून राहिलं.
आणि मग ह्या गोष्टीत एका तिसऱ्या खेळाडूची एंट्री झाली, आंतरराष्ट्रीय निरीक्षक. त्यांनी काय केलं तर सॅटेलाइट इमेजरी तपासली, ओपन सोर्स डेटा बघितला आणि त्यांचा निष्कर्ष काय होता की बालाकोटमध्ये कोणत्याही मोठ्या नुकसानीचे ठोस पुरावे दिसत नाहीत. साहजिकच यामुळे भारताच्या दाव्यांवर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. या माहितीच्या युद्धाचं अजून एक उदाहरण म्हणजे ते एफ सिक्स्टीन विमान पाडण्याचा वाद. भारताचा दावा, हो, आम्ही एक एफ सिक्स्टीन पाडलं. पाकिस्तानचं म्हणणं, नाही, आमचं एकही विमान पडलं नाही. आणि नंतर अमेरिकेने केलेल्या मोजणीतही पाकिस्तानचं एकही एफ सिक्स्टीन कमी नव्हतं असं समोर आलं. म्हणजे बघा, पुन्हा तेच, एक घटना पण दोन वेगवेगळी सत्य.
आता वळूया चौथ्या भागाकडे, राजकारण आणि राष्ट्रवाद. एक महत्त्वाचा प्रश्न इथे उभा राहतो की हे सगळं का घडत होतं? तर याचं उत्तर असं आहे की हे लष्करी संकट फक्त सीमेपुरतं मर्यादित नव्हतं. त्याचे धागेदोरे थेट देशाच्या राजकारणाशी आणि येऊ घातलेल्या निवडणुकीशी जोडलेले होते.
ह्या संघर्षाची वेळ पाहिली तर ती खूप महत्वाची होती, कारण ह्या घटनेनंतर अवघ्या काही आठवड्यांतच भारतात सार्वत्रिक निवडणुका होत्या. त्यामुळे साहजिकच ह्या लष्करी कारवाईचा निवडणुकीवर परिणाम होणं अटळ होतं.
याबद्दल एका संस्थेचं, ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनचं निरीक्षण खूप महत्त्वाचं आहे. त्यांचं म्हणणं होतं की वाढत्या तणावामुळे मोदी आणि त्यांच्या पक्षाला वेगाने निसटत चाललेली राजकीय जमीन काही प्रमाणात टिकवून ठेवण्याची एक उत्तम संधी मिळाली. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर या संकटामुळे निवडणुकीचा सगळा अजेंडाच बदलला आणि तो राष्ट्रीय सुरक्षेवर केंद्रित झाला.
आणि त्याचा परिणाम अगदी स्पष्ट दिसला. निवडणुकीच्या प्रचारात आर्थिक मुद्दे, सामाजिक प्रश्न हे मागे पडले आणि सगळी चर्चा फक्त राष्ट्रीय सुरक्षा आणि बाह्य धोक्यांपासून देशाचं रक्षण करण्यासाठी एका मजबूत नेतृत्वाची गरज आहे यावरच केंद्रित झाली. याचा थेट राजकीय फायदा सत्ताधारी पक्षाला झाला.
आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि सगळ्यात आश्चर्यकारक भागाकडे, विजयाचे दोन दावे. विचार करा, लढाई एकच, पण जेव्हा धूळ खाली बसली तेव्हा दोन्ही देशांना वाटत होतं की विजय आपलाच झाला आहे. आता हे कसं शक्य आहे?
चला, आधी भारताचा दृष्टिकोन समजून घेऊया. त्यांच्यासाठी बालाकोट हल्ला एक मोठी स्ट्रॅटेजिक म्हणजेच सामरिक जीत होती. त्यांनी हे दाखवून दिलं की पाकिस्तानच्या अणुबॉम्बच्या धमकीला ते घाबरत नाहीत आणि गरज पडल्यास पारंपरिक लष्करी कारवाई करू शकतात. त्यांच्या मते त्यांनी एक नवीन रेड लाईन आखली होती.
बरं, आता पाकिस्तानच्या बाजूने पाहूया. त्यांनीही स्वतःलाच विजेता मानलं. का? कारण त्यांच्या मते त्यांनी ज्या वेगाने आणि धाडसाने भारताला प्रत्युत्तर दिलं त्यामुळे भारताला मागे हटावं लागलं. त्यांच्यासाठी त्यांच्या अणुबॉम्बनेच एक मोठं युद्ध टाळलं होतं आणि त्यांची संरक्षण क्षमता किती मजबूत आहे हे सिद्ध झालं होतं.
आणि इथेच खरा धोका दडलेला आहे. विचार करा, जर दोन अणुअस्त्रधारी देश एकाच संघर्षातून हा निष्कर्ष काढत असतील की जिंकलो तर आपणच, तर पुढच्या वेळी जेव्हा असं काही संकट येईल तेव्हा काय होईल? दोन्ही देश अजून जास्त धोका पत्करतील का? हाच तो प्रश्न आहे जो या संपूर्ण प्रदेशाच्या भविष्यासाठी सर्वात जास्त चिंताजनक आहे.